Mazi Mauli YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी घंटीवर क्लिक करा. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.
तुकोबाराय म्हणतात संत समागम एखादी परी, परी म्हणजे प्रकार, कुठल्या एखाद्या प्रकाराने का होईना संतांचा समागम व्हावा, तर सान्निध्यात या, तो समागम उपयोगालाच येणार, वाया जाणार नाही. कुठल्याही भावनेने या, पण संतांच्या जवळ या, उपयोग नक्की होणार. अं, आपल्या आळंदी कोणत्या तालुक्यात आहे?
खेड तालुका.
खेड तालुका. आता राजगुरुनगर नाव पडलं. राजगुरू नावाचा जो देशभक्त होऊन गेला, भगतसिंगचा जोडीदार, भगतसिंग, बाबू गेनू आणि राजगुरू, तो राजगुरू त्या गावचा, म्हणून त्या त्या राजगुरूचं नाव आता देऊन राजगुरुनगर केलं असं खेडचं नाव. आता त्या खेडच्या पश्चिमेला कडूस नावाचं एक गाव आहे. त्या कडूस गावात राहणारी एक व्यक्ती गंगाराम मवाळ नावाची, त्यांची दुभती म्हैस हरवली, दूध देणारी म्हैस हरवली. ती काय म्हैस सापडेना. तेव्हा गंगाराम मवाळ ते सर्व कुटुंब शोधतायत, दुभती म्हैस हरवले, सगळ्यात पंचायत पडली ती चहाची, दूधच नाही तर काय. सगळे शोधतायत, म्हैस काय सापडत नाही. गंगाराम मवाळे विचार केला, कुठे गेली असेल. हिरवा चारा जिकडे असेल तिकडे पशु जातो, हिरव्या चारे भांबावे पशु, म्हणून हिरवळ जिकडे दिसेल तिकडे गंगाराम मवाळ पाहत चालले. जाता जाता पुढे भंडाऱ्या डोंगरापर्यंत ते गेले. तिथे डोंगरावर एक खूप हिरवळ दिसली. गंगाराम मवाळांना असं वाटू लागलं डोंगरावर गेली असेल, चला जाऊ डोंगरावर जाऊ. डोंगरावर गेले पाहायला, म्हैस नाही दिसली, पण डोंगरावर भजन करणारे तुकोबाराय दिसले. याला असं वाटलं कोण ही व्यक्ती आहे, पण काय करायचंय आपल्याला, आपण म्हशीचं विचारू, त्यांनी जर सांगितलं इकडे गेली का आपण तिकडे जाऊ, म्हणजे आपली म्हैस आपल्याला मिळेल. मिटला प्रश्न, बाकीचं काय करायचं विचारायला का, डोंगरभर फिरण्यापेक्षा ते सांगतील या बाजूला गेली, विचारायला काय हरकत आहे. तो गेला बा आणि तुकोबारायांच्या भजनात, ओ ओ ओ ओ ओ तुम्ही, मी एक बोलू का, मी एक मला बोलायचंय तुम्हाला. नाथ महाराज तुकोबारायांना असं वाटलं लागलं, कोण साधक आलाय, काय त्याची परमार्थात अडचण आहे साधनेत, इथपर्यंत डोंगरापर्यंत आला. आपलं भजन सुटलं तर चालेल, पण एखादा साधक जर त्याची समस्या सुटली तर त्याचं कल्याण होईल.
तुकोबाराय म्हणतात, बा साधका, काय अडचण आहे तुझी, काय विचारायचंय तुला, काय साधनेत काय काय त्रुटी, काय वाटते काय? तो म्हणतो कसली साधना काय तुम्ही म्हणतो नाही, मग काय म्हणायचंय का तुला? म्हणे मला म्हणायचंय आमची ती अशी वाकडे शिंगाची म्हैस हरवली, ती काय सापडत नाही, आम्ही खूप पाहतो पण काय म्हणत नाही, म्हणून इकडे हिरवा चारा भरपूर मला वाटलं इकडे आलं असेल म्हणून माहीत नाही दिसली, पण तुम्ही दिसले म्हणून तुम्हाला विचारावं, तुम्ही पाहिले असेल तर सांगा सांगा, तुम्ही पाहिली का म्हैस इकडं कुठं गेलेली? असं तुकोबारायनं म्हटल्यानंतर तुकोबाराय त्याला म्हणतात, काय रे म्हैस पाहिली का विचारतो? हो. म्हैस पाहण्याकरता का मी डोंगर धरलाय? देहू गावात कमी म्हशी आहेत, मला पाहायला मिळत नाही म्हणून मी डोंगरावर आलो आणि तुम्हाला इथं विचारतो म्हैस पाहिली का? अरे मनुष्य जन्म हा म्हैस पाहण्याकरता नाही, मनुष्य जन्म हा देव पाहण्याकरता आहे.
देव पाहावया करी ओ सायास, नजरी हे आसना शिवंत, नजरी हे आसना शिवंत.
तुकोबाराय त्याला म्हणतात मनुष्य जन्म हा देव पाहण्याकरता आहे, मनुष्य पाह म्हैस पाहण्याकरता नाही. तुला प्रयत्न करायचे असेल तर देव पाहण्याकरता कर, म्हैस पाहण्याकरता नको. तो म्हणला माझा प्रश्न कळला का तुम्हाला? मी म्हणतोय म्हैस पाहिली का? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, बाकीचं भुसुपण्याची गरज काय? मनुष्य जन्म याच्याकरता नाही त्याच्याकरता नाही, काय प्रश्नाप्रमाणे उत्तर द्या ना. माझा प्रश्न काय? तुकोबारायांनी विचार केला, गिऱ्हाईक अवघड दिसतंय, पण हरकत नाही, आपल्या जवळ येऊ नये हा जर तसाच राहत असेल तर उपयोग नाही. लोखंडाने परिसाजवळ जावा आणि लोखंड जर लोखंड रूपानेच राहत असेल तर यात कमीपणा कोणाचा आहे? परिसाचा आहे. शिवतली याही परिसे लोहत्वाची अवदसे नचुकी जे आयसे ते कवना तो बोलू. त्यात परिसाचा कमीपणा आहे. तसं आपल्या जवळ आला जर हा तसाच राहत असेल तर आपला कमीपणा आहे. पण याच्या डोक्यात आपण सांगतो ते शिरत नाही. आणि बरोबर आहे ते का, जोपर्यंत याच्या डोक्यातली म्हैस निघत नाही तोपर्यंत याच्यात देव शिरणार नाही. पहिली याची म्हैस बाजूला काढली पाहिजे, तरच देव डोक्यात शिरल. म्हणून तुकोबाराय त्याला म्हणतात, काय म्हणणं काय? म्हणणं एकच आहे, म्हैस पाहिली का? हो नाही तर नाही सांगा. तुकोबाराय म्हणतो तुला म्हैस पाहिजे ना? हो. मग तेवढ्या करतात आलो ते तर विचारतोय तुम्हाला. मग एक सांगू तुला, कुठेच पाहू नको, कुठेच जाऊ नको, जा घरी जा, तुझ्या घरी तुझ्या गोठ्यात म्हैस आहे, जा गोठ्यात म्हैस आहे, जा, कुठेच पाहू नको. तो म्हणला गोठ्यात म्हैस आहे, तुम्ही इथं गोठा कुठं, तुम्ही म्हणता गोठ्यात म्हैस आहे, तुला घेणं काय त्याचं? तुला म्हैस पाहिजे ना म्हणतो, मग म्हैस तुझ्या गोठ्यात आहे, जातो सांग जा पहा, इकडे तिकडे कुठेच पाहू नको. तो म्हणला हा बाकीचा एरिया मी घेऊन आलोय, आता राहिलेला घेणार आहे, आणि तू म्हणतो कुठेच जाऊ नको. मी तिथे गेलो जर नाही मिळाली म्हैस तर मग माझ्याशी गाठ आहे, याच भागचा आहे मी. तुकोबाराय म्हणतो जरूर ये, जा, म्हैस मिळेल तुला. तो गेला, पाहतो खरोखरच म्हैस दिसली घरी गोठ्यात. घरच्या लोकांनी विचारलं का हो कुठं सापडली, कोणाला सापडली, केव्हा सापडली, कशी सापडली? अहो नाही ना अजून. अहो ही काय गोठ्यात बघा ना, सगळे येऊन पाहतात तर खरोखर गोठ्यात म्हैस. काय त्याच्या डोक्यात लख प्रकाश पडला, कोणास ठाऊक कोणती व्यक्ती. आणि तिने आपल्याला सांगितलं मनुष्य जन्म हा म्हैस पाहण्याकरता नाही, देव पाहण्याकरता. पण आपण त्यांच्याजवळ हट्टच धरला म्हैसच, पण त्यांच्या म्हणण्याने म्हैस मिळाली. मी मूर्ख, मी जर त्यावेळेला त्यांना म्हटलो असतो काय हरकत नाही, मला देव पाहायचा आहे, त्यांनी मला देव दाखवला असता. पण मी म्हशीचा आग्रह धरला तर मला म्हैस मिळाली. त्यांनी सांगितलं मी मूर्ख, मी संधी वाया घालवली, मी म्हशीचा आग्रह धरून राहिलो, त्यांच्या म्हणण्याने म्हैस मिळाली, नक्की त्यांच्या म्हणण्याने देव मिळेल. जाऊ द्या, झाली चूक, अजून दुरुस्त करता येऊ शकते आपल्याला, ते जवळ घेतील आपल्याला, काय हरकत नाही. घरच्या लोकांना सांगितलं म्हैस आणि तुम्ही. घरचे लोक म्हणले तुम्ही, आता मला म्हैस पाहायची नाही, मला आता देव पाहायचा आहे, बस. म्हैस आणि तुम्ही, आता मी चाललो, माझा संबंध संपला, आता मला देव पाहायचा आहे. गेला तो लगेच तसा घरात नाही शिरला, भंडारा डोंगरावर गेला, नमस्कार केला. महाराज म्हणतात का रे म्हैस नाही सापडली का? महाराज क्षमा करा, मला म्हैस नाही पाहायची, आता मला देव पाहायचा आहे. तुम्ही मगाशी सांगितलं मनुष्य जन्म हा देव पाहण्याकरता, म्हैस पाहण्याकरता नाही. म्हैस मिळाली पण आता मला म्हशीशी संबंध नाही, मला देवाशी संबंध जोडायचा आणि तो तुम्हीच जोडू शकता, म्हणून मी तुमच्याकडे आलेलो आहे. तुकोबारायांनी त्याला जवळ घेतलं, त्याला माळकरी म्हणालो, आपल्या योग्यतेला त्याला आणलं. तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यापैकी तो एक टाळकरी, तुकोबारायांच्या अभंगाचा लेखक तो. आज आपण जे गाथा पारायण केलं, जे आपल्याला वाचायला मिळते, हे त्यांनी लिखण केलं म्हणून तुकोबारायांनी त्याला आपल्या योग्यतेला आणलं. मला हे सांगायचे काय निमित्ताने त्याला समागम घडला? म्हशीच्या निमित्ताने. पण तो समागम उपयोगाला आला, वाया गेला नाही. म्हणून कुठल्याही प्रकारे का होईना संतांच्या संगतीत या, आपल्या जीवनाचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. याहीपेक्षा पुढे जाऊन सांगतो मी, वाईट भावनेने या, शत्रुत्वाने या, कसंही या, तो समागम उपयोगालाच येणार, वाया जाणार नाही. मला महाराज याकरता ज्ञानेश्वरीतली नवव्या अध्यायातली ओवी एक खूप जाणवते. नवव्या अध्यायात माऊलींनी इतकी एक मार्मिक ओवी घातलेली आहे, ती ओवी मला इथे दृष्टांताला घ्यावी वाटते. अशी ओवी आहे नाथमार ज्ञानोबारायांची. एक लोखंडाची कुऱ्हाड, त्या कुऱ्हाडीने असा विचार केला काय की ही परीस नावाची वस्तू आहे ना, ही आपल्या जातीला घातक आहे. आपल्या जातीला घातक म्हणजे हिचा स्पर्श झाला की आपली जात संपली. आपण लोखंड लोखंड म्हणून राहणार नाही, संपलं लोखंड तो आपलं संपलं, आपली जातच संपून जाईल. म्हणून आपल्या जातीचा खरा शत्रू जर कोण असेल तर हा आहे परीस. तेव्हा आपली जात जर अबाधित ठेवायची असेल तर याचं वाटोळं केलं पाहिजे, नाहीतर आपल्याला भीतीच कायमची याची. ही भीती संपवली पाहिजे. मग काय करू, याचंच वाटोळं करू. म्हणून ती लोखंडाची कुऱ्हाड परिसाला फोडायला गेली. मला सांगा काय झालं असेल त्या कुऱ्हाडीचं? परीस म्हणतो तुम्हाला फोडायला जरी आली तरी माझा स्पर्श होताच तुझं मी सोनं केल्याशिवाय राहणार. आगावरी फोडावयाची लागी, लोह मिळो का परिसाचे अंगी, काजे मिळते प्रसंगी सोनेची होय.
तसं आपण कोणत्याही वाईट भावनेने जरी संतांपर्यंत गेलात तरी संत आपल्या जीवनाचं सोनं केल्याशिवाय राहत. मी आपल्या पुढे उदाहरण देतो. मला सांगा, वाल्हा कोळी नारदाला काय हार घालायला गेला होता? आलेच संत आपल्याकडे, चला त्यांचं स्वागत करूया म्हणून हार घालायला गेला होता? नाही, लुटायला गेला होता. नाही जर दिलं तर मारायचा, यात मारायचं या तयारीने गेला होता. कुऱ्हाड उगारली नारदावर, निकालो निकालो म्हटल्याबरोबर नारदाने आपल्या गळ्यातला तंबोरा काढला आणि दिला आणि घे कर भजन. वाले म्हणतो हे नाही रोकड कॅश. नारद म्हणतो अरे हेच रोकड धन आहे, रामनामाचं धन, लूट तुला किती लुटायचं असेल तितकं. अनेकांनी लुटलंय पण अजून संपलेलं नाही. नसरे लुटिता मागे बहुतांनी, लूट तुला किती लुटायचं. वाल्या म्हणतो मी काय तुला कीर्तनाचं निमंत्रण दिलं नाही, मला हे सांगण्याच्या भानगडीत पडायचं नाही, काय असेल ते काढ आणि रस्ता धर. नारद म्हटले मी रस्ताच धरणार आहे, पण तुला रस्त्याला लावल्यानंतर तू चुकीच्या रस्त्याने चाललेला आहे. अरे लुटमार करणं हा योग्य रस्ता नाही, कोणाची हत्या करणं हा योग्य रस्ता नाही, हा अधोगतीचा रस्ता आहे. वाल्या डोळे उघड विचार कर, अरे मनुष्य जन्म आपल्याला मिळालेला आहे, हा कशा करता? लुटण्याकरता, कोणाची हत्या करण्याकरता? अरे हा मनुष्य जन्म उद्धार करताय, देव पाहण्याकरताय. व्यर्थ तू घालवलेला आहे. आजपर्यंत किती पाप केलं सांग? तुला काय वाटतंय केलेलं पाप संपलं, भोगावं लागेल. तो म्हणतो मी काय एकटा आहे काय? आई वडील आहे, पत्नी आहे, मुलं बाळ आहे, मोठा दांडगा परिवार आहे आमचा. नारद म्हटले तो सगळा परिवार श्रीखंड गुलाबजामुन खायला आहे. तुझ्या पापात कोणीच सहभागी होणार नाही, तुझं पाप तुला भोगावं लागणार आहे, भयानक नरक यातना तुला सहन करायला लागणार आहे, चुकणार नाही, लक्षात घे. नाही सगळे सहभागी होतील, जा विचारून ये कोणी सहभागी होतोय का. वाल्या म्हटला डोकेबाज दिसता तुम्ही, मी जायचं विचारायला आणि तू हूं. नारद म्हटले नाही, तुला रस्त्याला लावल्याशिवाय मी रस्ता धरणार नाही, आणि तुला जर विश्वास नसेल तर मला झाडाला बांधून ठेव आणि जा विचारून ये. वाल्ह्याने नारदाला झाडाला बांधलं आणि विचारायला गेला. ही बाब सामान्य समजू नका बरं. नारदाच्या वचनावर वाल्ह्याचा विश्वास बसला, नारदाला बांधून का होईना विचारायला गेला. वाल्ह्याच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवणारी, वाल्ह्याचा वाल्मिक ऋषी बनवणारी जर महत्वाची घटना कोणती असेल तर ही की नारदाच्या वचनावर त्याचा विश्वास बसला आणि विचारायला गेला. मानावं लागेल त्याचा विश्वास बसलाय. आपला किती विश्वास आहे? माफ करा, राग मानू नका तुम्ही. तुमचं ऐकता ऐकता आयुष्य चाललंय ना आमचं सांगता सांगता चाललंय, तरी आपण पाप केल्याशिवाय राहत नाही. आणि पुन्हा रात्री कीर्तनाला हजर.
दिवसभर पाप करायचं आणि रात्री कीर्तनाला हजर व्हायचं, आणि कीर्तन झाल्यावर पुन्हा पाप करायला सुरुवात करायची. किती विश्वास आहे आपला. कीर्तन झाल्यावर म्हणजे घरी गेल्यावर नाही, जाता जाता इथूनच दुसऱ्याची चप्पल मारून जातो. हसण्यासारखं नाही, याचा गांभीर्याने विचार करा. मला सांगा, आपण इथे आलो कशा करता आलो? संतांचे विचार ग्रहण करण्याकरता, आपल्या जीवनात काहीतरी चांगली दिशा घेण्याकरता इथे आलेलो आहे. इथे आल्यावरही जर आपली चौर्य वृत्ती सुटत नसेल तर सांगा काय उपयोग आहे? किती सप्ताह, किती कीर्तन ऐकली, जर परिवर्तन घडत नसेल तर काय उपयोग आहे? कीर्तन हे मनोरंजनाकरता नाही, कीर्तन हे परिवर्तनाकरता आहे. परंतु दुर्दैव झालंय आता की कीर्तन हा मनोरंजनाकरता मानायला लागलेत. कीर्तन मनोरंजनाकरता नाहीये, परिवर्तनाकरता आहे. काहीतरी आपल्या जीवनात क्रांती घडली पाहिजे, दुर्व्यसन, दुर्वर्तन, दुराचरण सुटली पाहिजेत, याच्याकरता हे कीर्तन, याच्याकरता सप्ताह आहे. वाल्याचा विश्वास बसला की कोणती व्यक्ती काय सांगते, कोणीच सहभागी होत नाही, मला माझं पाप मलाच भोगावं लागणार आहे. धावत धावत आला, नारदाला झाडाचं सोडलं, साष्टांग प्रणाम केला आणि म्हणू लागला, मला मार्ग सांगा, पर्वत प्राय माझं पाप आहे. नारद म्हणतात, घाबरू नको, अरे असू दे किती काही पाप, राम नाम चिंतन कर, तुझं पाप राहणार नाही. त्याला राम म्हणतात मरा. नारद म्हणतात, अरे मरा म्हण चालल, मरा मरा म्हणत राहिला. पण मरा हा देखील मंत्र ठरला. नारदाने सांगितलं, मरा मरा म्हणत राहिला, वाल्ह्याचा वाल्मिक ऋषी झाला, जगातला आद्य कवी झाला. त्याने जसं रामायण लिहिलं तसं रामाला वागावं लागला, इतकं निरोध बनला. मला सांगा, नारदाच्या भेटीनंतर वा वाल्ह्याकडून एक तरी हत्या घडली का? एकही नाही. वाल्ह्याचं जीवनच बदललं. आपण किती कीर्तन ऐकत ऐकत म्हातारे झालो, वय झालं, कधी परिवर्तन होणार, कधी आपले वाईट विचार सुटणार, कधी वाईट आचरण आपलं सुटणार, कधी आपल्या जीवनाला काही दिशा चांगली घेणार आणि आपण वाटचाल करणार. मानावं लागेल, वाल्याचा विश्वास बसला, तिथून पुढे जे परिवर्तन घडलं वाल्याच्या जीवनात परत वाम मार्ग नाही. संत काय क्रांती घडवू शकतात हे अजून घेण्यासारखं आहे. वाल्याचं जीवनच बदललं, वाल्मिक ऋषी झाला. लुटण्याकरता गेला होता, मारण्याकरता गेला होता वाल्या, पण तोच लुटला गेला.
वाल्याचं जीवन बदललं. म्हणून कुठल्याही भावनेने का होईना संतांच्या जवळ या. तुकोबारायांचं म्हणणं आहे, काही करू नका, पडून राहा, पडून या राय, उगाच संतांची पाय, बस पडून राहा. इथे एक शब्द जाता जाता तुकोबारायांनी थोडासा धक्का दिलाय मात्र, पडून या राही पण उगाच राही, पडून या राही उगाच संतांची पाय, उगाच राही. तुला चांगलं नाही करता आलं तरी हरकत नाही, पण वाईट तरी करू नको. तुला काकड्याला नाही जाता आलं नको जाऊ, पण जे काकड्याला गेलेले आहेत त्यांची सुटकेस तरी उचकू नको. चांगलं नाही करता आलं हरकत नाही, पण माणसांनी निदान वाईट तरी करू नये. वाईट टाळणं आपल्या हातात आहे, चांगलं घडवणं आपल्या हातात नाही. चांगलं घडवण्याकरता अनेक गोष्टीची गरज आहे, नाही का भैया? चांगलं घडवायचं सोपं नाही, चांगलं घडवणं किती कठीण आहे. तुम्हीच ते कसं करू शकता की चांगलं त्याला सत्ता लागते, संपत्ती लागते, सहकार्य लागतं, त्यावेळेला चांगल्या गोष्टी घडतात. चांगल्या गोष्टी करणं सोपं नाही. पहिली सत्ता पाहिजे, सत्ता असून नुसती चालत नाही, संपत्ती पाहिजे. सत्ता संपत्ती असूनही चालत नाही, सहकार्य पाहिजे, तरच चांगलं घडवता येतं. काय म्हणजे चांगलं घडवण्याकरता अनेक गोष्टीची आवश्यकता आहे. पण मला सांगा, वाईट टाळण्याकरता कशाची आवश्यकता आहे? कशाचीच आवश्यकता नाही. वाईट टाळण्याकरता सत्ता पाहिजे, वाईट सोडण्याकरता दारू प्यायची सोडायला काय सत्ता पाहिजे, चोरी करायची नाही याच्याकरता काय सत्ता पाहिजे? वाईट टाळण्याकरता सत्तेची गरज नाही, वाईट टाळण्याकरता संपत्तीची गरज नाही, वाईट टाळण्याकरता सहकार्याची गरज नाही, आपल्या विचाराची गरज आहे. चांगले विचार आपण जीवनात घ्यावेत. वाईट करायचंच नाही, निर्णय घेतला, निश्चय केला की वाईट सुटू शकतं, वाईट जाऊ शकतं. म्हणजे वाईट टाळणं आपल्या हातात आहे, चांगलं घडवणं आपल्या हातात नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुला नाही चांगलं करता आलं हरकत नाही, पण निदान वाईट तरी करू नको. पडून या राही पण उगाच राही, उगाच संतांची पाय. तुकोबारायांनी आपले साधक दशेतले उद्गार करत असताना देवाला हीच विनंती केलेली, देवा ज्याच्या चित्तात अखंड तुझी स्मृती आहे त्यांची मला संगती दे. तू काय करणार तिथे, मी पडून राहील त्यांच्याजवळ.
अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती,
अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती.
मज दे तयाची संगती, मज दे तयाची संगती,
मज दे तयाची संगती, मज दे तयाची संगती.
मग मी कमळापती, मग मी कमळापती,
मग मी कमळापती, मग मी कमळापती.
तुझ बाणाने कंटाळा
तुझ बाणाने कंटाळा,
तुझ बाणाने कंटाळा, हो
तुझ बाणाने कंटाळा,
बाणाने कंटाळा.